चला मुलांनो, इकडे लक्ष द्या. जरा डोकं चालवा आणि चित्र पाहून एक नाव लिहा. मग आता डोकं चालवा आणि हे चित्र पहा आणि या चित्रावरून एक नाव लिहा. चला जुळवा मग, काय होते नाव पहा, चित्र पहा. चालवा डोकं तुमचं. आराध्या येते? थोडंसं नाव दिलं मी, शब्द तर दिलाच ना मी, आणि मग चित्र दिलं. आता ह्या चित्रांना पुन्हा दुसऱ्या भाषेमध्ये काय म्हणतात असं डोकं लावायचं आणि नाव तयार करायचं. खूप छान आणि खूप सुंदर नाव आहे हे. समाज सुधारकांचं नाव आहे, एक समाज सुधारक. सक्षम येते?
महादेव फुल.
नाही. कोणाला येते? चालवा डोकं. शिवम येते? डोकं चालवा ना मग. सिद्धेश्वर येते? काय आहे?
महादेव.
नाही. महादेवला इथं देव कुठे दिलं मी तुम्हाला? देव आहे का? नाही.
नाही.
मग वंश येते तुला?
महाफुल.
नाही. महाफूल म्हटला, हे महा आणि हे फूल, तर हे फूल किती आहे? एकच आहे का? मग अनेक वचनमध्ये रूपांतर करायचं आणि हे दीपक आहे तर याला आणखीन कोणतं नाव येऊ शकते हे विचार करायचं.
महाफुले.
खूप नाव आहे दिव्याला, अनेक नाव आहेत, मग ते नाव आलं पाहिजे तेव्हा तुम्हाला तो शब्द येईल. गणेश,
महादेव फुले.
देव नाहीच तिथे.
मॅडम, महादीपक फुले.
देव आहे का? दीपक आहे का? करा विचार करा, अतिशय सोपं आहे. येते आराध्या? काय?
महादीप फुले.
नाही. येते सोनाली? कोणालाच येत नाही? समाधान येते का?
महाफुले. महाफुले.
नाही. गणेश येते?
महात्मा फुले.
महात्मा फुले आहे, पण पूर्ण नाव काय आहे महात्मा फुलेचं? ये इकडे.
Mahatma Jyoti Phule.
Very good. आता इथं तुला ते नाव लिहिता आलं पाहिजे, पण पूर्ण नाव सांग.
Mahatma Jyoti Phule.
ज्योती कसं राहील?
Jyotibai. Jyotiba.
हा, मग आता लिहिता आलं पाहिजे. हा
Mahatma Jyotiba Phule.
हा, आता नाव लिह. महात्मा पूर्ण लिहिणार, मग जोडायचं तला.
आता ज्योतिबा. बरोबर लिहित आहे तो?
नाही मॅडम.
नाही, रॉंग झालं.
मॅडम.
दुर्गा ये. मी खूप वेळा सांगितलेलं आहे, तुम्ही जरी शब्द ओळखला तरी तुम्हाला काय आलं पाहिजे?
नाही.
लिहिता आलं पाहिजे. दुर्गा लिहित आहे, बरोबर आहे? ज्योतिबा बरोबर आहे का?
नाही मॅडम.
नाही. चल दुर्गा बस. ये सक्षम. हे काय आहे? महात्मा ज्योतिबा. आणखीन राहिलं ना, खाली लिहिलं तरी चालतं. पहा, एवढूसं लेकरू, त्याचं वय किती असणार आहे, किती व्यवस्थित लिहिलं महात्मा ज्योतिबा फुले. हे पहा, महात्मा ज्योती याला ज्योत म्हणतात, मग ज्योतिबा फुले, फुल आहे का? अनेक वचन झालं. मग महात्मा ज्योतिबा फुले लिहिलं कोणी मग? सक्षमनी. जोरदार टाळ्या.